श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठान नवरा शारदीय नवरात्रोत्सव महोत्सव दोन हजार पंचवीस उत्सव आयोजित केला आहे. उत्सवामध्ये परिसरातील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. महिलांनी, पुरुषांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सर्व उपस्थितांना सामील करून घेण्यासाठी सामूहिक गरबा दांडिया आयोजित करण्यात आला. प्रत्येकानं आपल्या तालावर नृत्य करत कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढवतात. गरबा दांडिया हे फक्त नृत्य नाही, तर समाजातील एकात्मता आणि उत्साह वाढवण्याचं साधन आहे, असं विजयभाऊ कोते म्हणालेत. लोक आपल्या परिवारासोबत, मित्रांसोबत आणि शेजाऱ्यांसोबत नृत्य करत एकमेकांशी भावनिक बंध निर्माण करतात. त्यामुळे नवरात्राचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित होतं. यावेळी द्वारकामाई प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिलांची लक्षण लक्षणीय उपस्थिती होती. महिलांना या दांडिया कार्यक्रमाला एकदम सुरक्षित असल्याची भावना व्यक्त केली आहे. महिलांनी विजूभाऊ कोते, तारुभाऊ कोते आभार मानले. तसेच महिलांची सुरक्षितता महत्त्वाच्या प्राधान्य देऊन महिला घरी पोहोचूपर्यंत कार्यकर्ते काळजी घेत असतात. असेच मंडळाचे वतीने भव्यदिव्य लकी ड्रॉचे आयोजन केलेलं आहे. दररोज लकी ड्रॉमध्ये दहा बक्षिसे दिले जातात.
याचं जो आय आयोजन केलेलं आहे खूपच सुंदर, खूप म्हणजे खूप छान. खूप साऱ्या महिला इथं भाग घेत आहेत, दांडिया खेळताना दिसत आहे. आणि तुम्ही बघता आहात समोर लकी ड्रॉ ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये सायकल आहे, आणखी बऱ्याच खूप साऱ्या वस्तू आहेत. आणि तशाच प्रकारे अजून पैठणींचा सुद्धा लकी ड्रॉ इथे आहे. तर खूप छान नियोजन ह्या द्वारकामाई प्रतिष्ठाननी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
पंधरा वर्ष मी श्री श्री दा द्वारकामाई प्रतिष्ठानमध्ये दांडिया खेळत आहे. इथं खूप सिक्युरिटी आणि मुलांनी खूप छान नियोजन केलेलं आहे. इथल्या सर्व कार्यकर्ते एकदम सेफ, लेडीजला सेफ असं ठेवतात. दुसरं स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डी हे त्यांचं ब्रीद आहे. इथं भरपूर बक्षिसं वगैरे ठेवलेले आहे. महिला खूप प्रमाणात असतात, याच्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी इथं येऊन दांडिया खेळावी, बस एवढीच एक विनंती.
महिलांसाठी एक अशी अतिशय सुंदर अशी बाईक बाईक पण देण्याचे नियोजन केलेले आहे. तरी त्या महिला जी कोणी महिला असेल ती या ठिकाणी फार लकी असेल या बाईकसाठी.
पावनभूमीमध्ये आज श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. या द्वारकामाई प्रतिष्ठान दोन हजार पाचपासून स्थापना झाली आहे. या द्वारकामाई प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना मला खूप धन्यवाद दे द्यायचे आहे, कारण कार्यकर्ते असेल तरच आपण कार्य करू शकतो. कारण एक शंभर एक मुलं आमचे कार्यकर्ते आहे, ते एकजुटीने काम करतात. कुठलेही काम असो, रात्री एक वाजेपर्यंत ते सतर्क असतात. कारण कुठलीही महिला नवरात्र संपल्यानंतर पोच घरी पोचेपर्यंत त्यांचं कार्य चालू असतं. त्याचबरोबर आपले डी एस पी पोलीस स्टेशनचे सहकार्य, त्यांनी आम्हाला खूप मोठा प्रसाद दिला आहे आणि रोज त्यांनी आपल्या आपल्यासाठी सहकार्य केलेले आहे. एवढंच नाही तर स्वच्छ आणि शिर्डी ही थीम करून आपण पहिल्याच दिवशी ढोल ताशा वाजवत देवीचे स्वागत केले आहे. एवढेच नाही, प्रत्येक महिलेला इथे बहीण, मुलगी सर्वांना इथे खेळता यावे यासाठी आमच्या सर्व मुलं व विजूभाऊ व तारूभाऊ यांनी मुलांना सर्व सहकार्य करून सांगितले आहे की ही मुलगी सगळी सेफ सेफमध्ये इथे खेळली पाहिजे. त्यासाठी सर्व महिला इथं आनंदात, उत्सवात, वातावरणात दांडिया आणि गरबाचा आनंद घेत आहे.